कुडाळचे सर्व व्यापारी, उद्योजक आणि सामान्य नागरिक म्हणून आपण राजकीय मंडळी सर्व उपस्थित राहिला आणि राणे कुटुंबियांच्या वर झालेला जो अन्याय आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आपली जी कुडाळची एकी, आजचा सावंत साहेबांनी जसं सांगितलं की 10-15 वर्षापूर्वी कुडाळची एकी होती आणि त्या एकीचा दबदबा जिल्हाभर होता, मग तो आता दाखवून देण्याची या वेळ आलेली आहे आणि विकास समितीने याला फक्त एक स्पार्क दिलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी आपली ही उद्याची जी एकी आहे त्या एकीचं दर्शन उद्या आपण ज्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जाणार आहोत त्या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकीचं दर्शन द्यायचं आहे. आणि जोपर्यंत राणे कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी एकत्र येऊन उद्या भविष्यात कोर्ट किंवा त्यांचे जे कोण प्रशासकीय कर्मचारी असतील ते त्या ठिकाणी आक्रमण किंवा आणखी यंत्रणा आणून कब्जा करण्याचा प्रयत्न करतील, तर त्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी त्याच ताकदीने त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. जी काही घटना घडली ती खरोखर निषेधार्ह घटना आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी आजपर्यंत 100 गुंठ्याहून अधिक जमीन या प्रशासनाला
नाही,
10 एकरहून जास्त जमीन आज प्रशासनाला दिली. असं असताना सुद्धा एका ज्येष्ठ नागरिक कुटुंबियांना ज्या पद्धतीने कुठल्या तरी आरोपीला नेतात त्या पद्धतीने पोलीस कर्मचारी किंवा कोर्ट, आता कोर्ट आणि पोलीस या दोन्ही यंत्रणेच्या समोर ज्याच्यावरती 10 दारूचे केसेस आहेत, 10 मटक्याचे केसेस आहेत, तो आरोपी सुद्धा त्यांच्याकडे सन्मानाने आणि ताट कॉलरीने त्यांच्या समोर उभा राहत असतो. अशा या यंत्रणेने अशा नागरिकांबरोबर जो काही व्यवहार केलेला आहे तो खरोखर निषेधार्ह आहे आणि त्यासाठीच आपण सर्वजण आज या ठिकाणी एकत्र आलो. आपली ही एकी अशाच पद्धतीने ठेवूया आणि उद्याचं जे काही आपल्याला आंदोलनाचं जे काही दिलेला आहे क्रम त्या पद्धतीने आपण आंदोलनाला सर्वांनी सहभाग घेऊया. आजच्या बैठकीला शॉर्ट टर्म निरोपावरती आपण सर्वजण जमलात म्हणून तुमचे आभार व्यक्त करतो आणि आजची बैठक संपलेली आहे.